नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा, एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन बंगालच्या उपसागरात पुन्हा वाऱ्याची चक्राकार स्थिती सतरा आणि अठरा जुलैच्या दरम्यान सक्रिय होत आहे. त्यामुळे या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात पुढील तीन दिवसामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये अजून बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे सतरा आणि अठरा जुलै या तारखेच्या दरम्यान दाखल होऊन बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. आणि या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सतरा, अठरा आणि एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर असून किनारपट्टीच्या आसपासच्या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलका पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये वेल्लोर, नंदलाल, हैदराबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, विजयवाडा आसपासच्या बहुतांश ठिकाणी राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त अतिवृष्टीचा जोर असून विदर्भातही काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तर कोकण किनारपट्टीच्या काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे पुढील तीन दिवसामध्ये असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर या भागात जोरदार अतिवृष्टीचा अंदाज राहील.
बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. वणी कार्यालय अतिवृष्टीचा जोर राहील. भाटाडी, मोरली, कुटवाडा, भद्रावती, वरोरा, चरबके, चिमूर या भागात तुफान पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी गोटलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजरुणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरा, मुरुमगाव, अरमोरी, धनोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाहीला जोरदार स्वरूपात राहील. तुलमाल, किमटी, मेंदा, देसिंग, दिगुरी, कुरखेडा, बलटोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर मार्काचा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरीटोळा, गोंदिया तसेच तुमसर, तिरोडा, चांगझरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीलाही जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, बनेरा, घोटी, बडेगाव, बेचवा, उमरी, सावनेर, डोरली, कमलेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरी, कोकटे, धुतीवाडा, कोडाली, काटोललाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, धामणगाव, जामणीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याच्या या भागात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धोनरा, निमगोडा, अलिदाबाद अतिवृष्टीसारखा पाऊस यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. जामोडा, कलाम, यवतमाळ, नेर, लाटके, धारवा मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव तसेच नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. पांढुर्णा, नरखेड, जळखेडा, वरुड, काठी, मोर्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. ब्राह्मणथडी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सोजी, आसेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, चिखलदरा, रिसालदानीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, आमवारा, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव, पिंपरीगावली मोठाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव, बापूर, रिताड, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकरलाही जोरदार स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात राहील.
हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागावला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचोंदी, आडगाव, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवलीला तुफान पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमतपूर, नांदेड वाघाला मुखेड, भोकरलाही जोरदार स्वरूपात राहील. पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडलाही जोरदार स्वरूपात राहील. लोहा, बुजू, कंधार, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जुंतरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मठ्ठा, परतूर तसेच सेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, सेलू, पाथरीला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर जिल्ह्यात देगलूर, रुदूरला जोरदार स्वरूपात राहील. तसेच उदगीर, मुरकी, हाणीगाव, जकाल, अरुंदा, हस्सी, भालकी, औराद, शहाजानी, अचोला या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी किल्लारीलाही जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात किंतोट, औसा, लातूर, श्रांतपाल, लातूर रोड, रैनापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भाडा, खोंड तसेच पेठ, मुरुड, बोकडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवकडे लगतचा विस्तार भाटंजी किल्लारनी मध्यम स्वरूपात राहील. नांदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटला, वटकरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव तसेच येडशी, पेठलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केजलमच्या अवसाला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाईला मध्यम स्वरूपात राहील. घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराई, उमापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचूर, पाचोड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना, बदनापूर आणि गोलापांगरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. सेवली, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, देगावणे, पैठण तसेच बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सनासी पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव तसेच पिशोर, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे बडगाव, पाचोरा इकडे उत्तर भागात जोर जास्त राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावर, फैजपूर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, पाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज जालोड, गोडी, साले, सुले, वाडीबिके, वाडी तसेच भालाने, सिंदखेडा आणि चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, कुसुंबे, अंजाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. देवी, दुसाने, राणाला, धोंडाईचा, नंदुरबार, सुत्राणे, बोरचा, अक्कलकुवा, नवापूर, अंमली, कोकसाने, पिंपळणे, चोरवट, साक्री बॅड या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव, सटाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बहुतांश ठिकाणी ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, नांदगाव, मालगावलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, बारम, येवला इकडे जोरदार स्वरूपात राहील. जोपूल, ओझर, निफाड, नागपूर, मासाकरे तसेच मंजूर, निमगाव, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिडे डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी जवळके या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागात लाडाची अडसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा तसेच उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, गोटमालवाडा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नोर, कासक रोड, वाणेगाव इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच सपाले, वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाडलाही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेल, कर्जत, कुसट, नरेल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, चाकण, शिंदे इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुन्हा वले, सुसगाव, पुणे, लोणी, कालभोर तसेच शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाजा कडेगाव, दौंड, राशीन, कर्जत तसेच बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, खोंडे, सेल्सेस, परांडा, कुर्डुवाडी, बेंबले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात राहील. पावसाचा अंदाजा अकलूज, माळशिरस, भालवाणी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, दिगाची, म्हसवड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कुरुबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, दुगाव, उच्चनम, घोटाला या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा धागलपूर, जत, बिलर, कानामडी इकडे मध्यम हलका राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, मंगसुळी, रायबाग, इडकल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीलाई मध्यम पावसाचा अंदाज तर काही भागात जोरदार देखील बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून आजरा, नेसारी, अर्धाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वराची कोडी, मालजाटी, सल्लगा तसेच इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, परोळा, संगळूर, कोल्हापूर, जुतवील, किनकोडाली, अष्टा, मलकापूर, कुकरूळ या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे.
तर सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव मुसळधार स्वरूपात राहील. विटा, खानापूर, मायानी, म्हसवड, पिलवी तसेच निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा, रहिमतपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, माखनजन अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सरवाड, वसुटफोर्ट, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड, पातपांडरी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेघर तसेच मारगाव, तांबे, हेदवी, गुहागर या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात नेरवा, मुलगुण, रत्नागिरी पश्चिम भाग, संगमेश्वर, बेलकर, साक्रपा, लांजा तसेच मलकापूर, कुकरूट या भागातील ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. पूर्णागड, वडापेठ, लांजा, राजापूर, रायपटण, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. कुणकेश्वर, पोंडा, राधानगरी, गारगोटी, कणकवलीलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. महापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरस, बंडा, पारसेम या भागातील ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज राहील. पणजी, बिचोलियम तसेच तिक्सा, आलगोटे, कास्ट्रो रॉक, मडगाव, कुसकोडे, रिओना, जागवी गोवा राज्यात बहुतांश ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्यामध्ये बेळगावबाची, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.